कळंब बीच येथे
वसईच्या कळंब समुद्रकिनारी आज सकाळी एक मोठा कंटेनर सापडल्याने खळबळ उडाली आहे. नागरिकांनी दिलेल्या माहितीनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. वसई पश्चिमेतील कळंब समुद्र किनारा हा नेहमीच पर्यटकांच्या गर्दीनं गजबजलेला असतो. मात्र मंगळवारी सकाळी प्रभात फेरीसाठी आलेल्या नागरिकांना काहीतरी वेगळं दिसलं. समुद्र किनाऱ्यावर एक मोठा कंटेनर वाहून आल्याचे दिसून आले आणि काही क्षणांतच परिसरात खळबळ उडाली. नागरिकांनी तात्काळ याची माहिती नालासोपारा पोलिसांना दिली.
पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कंटेनरबाबत प्राथमिक तपास सुरू केला आहे. कंटेनर कुठून आला, कोणाच्या मालकीचा आहे हे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे.
प्राथमिक अंदाजानुसार हा कंटेनर एखादा मालवाहू जहाजावरून पडला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र त्यात नेमकं काय आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
दरम्यान या कंटेनरभोवती नागरिकांची मोठी गर्दी जमली असून सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी परिसर सील करण्यास सुरुवात केली आहे. हा कंटेनर कोणाचा आहे, त्यामध्ये काय आहे आणि तो समुद्रकिनारी कसा पोहोचला याचा तपास सुरू असून पोलिसांकडून लवकरच अधिक माहिती दिली जाईल.
आम्हाला माहिती मिळाली की कळंब बीच येथे एक समुद्रावरती कंटेनर तरंगत आहे. त्यानंतर अर्नाळा सागरी पोलीस स्टेशनचे आम्ही अधिकारी अंमलदार इथं तात्काळ घटनास्थळी हजर झालो. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने जे येथील गावचे जे लोक आहेत त्यांना आम्ही बाहेर केलेलं आहे. तसेच बंदर निरीक्षक निजाई सुद्धा इथं हजर आहेत आणि आता सदरच्या कंटेनरमध्ये काय आहे याबाबत सध्या कस्टमचे अधिकारी आणि कोस्टगार्डचे अधिकारी आल्यानंतर त्याची पाहणी करून पुढील योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.